हाय गाईज, सारिका ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी कोलंबी, छोटी कोलंबी. कोलंबीचं कालवण बनवूया आपण आज. तर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता सुरुवात करूया कोलंबी रस्सा बनवायला. तर मी कोलंबी आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. हा आहे लसूण आणि हे आहे कांदा. तर कांदा आपण व्यवस्थित गुलाबी करून घेऊया थोडं. तर आपण लाल कांदा झालेला आहे, तर आपण टोमॅटो घालून घेऊया त्याच्यामध्ये.
स्टार्ट.
तर आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घालून घेऊया. तर हळद पावडर टाकते मी आणि आपण टाकूया लाल मसाला. हा आहे गरम मसाला. आणि त्याच्यामध्ये घालूया आपण मीठ, चवीनुसार मीठ घालूया. थोडंसं पाणी घालते मी.
स्टार्ट.
तर आपण आता ग्रेव्ही व्यवस्थित झालेली आहे, आपण कोळंबी घालूया त्याच्यामध्ये. आपण मिक्स करून घेऊया आणि आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आता हा आहे शिराळा. तर हा कोळंबीमध्ये घातल्यानंतर खूपच छान लागतो. तर मी आज ही शिराळा टाकून कोळंबी बनवते छान. तर हे आहे आपलं शिराळा कापून घेतलेला, त्याच्यामध्ये आपण घालूया. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आपण त्याच्यामध्ये आपल्या नेहमीप्रमाणे आंब्याची आंबोशी घालूया. पाणी घालूया थोडंसं, आपल्याला जास्त रस्सा नको आहे. तर तर आता आपण शिजायला ठेवूया झाकण ठेवून.
तर आपली रेसिपी झालेली आहे छान कोलंबी. तर छान तरीसुद्धा आलेली आहे आणि शिराळासुद्धा छान शिजलेला आहे. तर मी गॅस बंद करते. आणि गाईज, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीही ट्राय करा, कमेंट करा, शेअर करा. तर अशीच तुम्हीही बनवून बघा. Bye bye.